नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. जनतेची ऐसी की तैसी म्हणत पंढरपूरचे काही राजकीय नेते माझी डाळ शिजू दे, भाकरी तव्यावर भाजू दे हे धोरण स्वीकारून अनेक नेते विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागले. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती पाहिली तर इथे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे हे भाजपचे उमेदवार असतील असं गृहीत धरूनच राजकीय खेळी सुरू आहे. माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे भाजपचे जरी बडे नेते असले तरी त्यांच्या बंडखोरीच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. खरं सांगायचं झालं तर 2014 साली सोलापूर जिल्ह्यात असणारी राष्ट्रवादी पक्षाची वाट लावणारे दुसरे तिसरे कुणी नव्हते तर दस्तुरखुद्द प्रशांतराव परिचारकच होते. कारण त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि आज राज्यात भाजप बॅकफुटला गेली आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून उमेदवारी मिळणार नसल्याने आणि विजयाची खात्री नसल्याने आमदार परिचारक बदलले. त्याच पद्धतीने भगीरथ भालके देखील बदलले. विठ्ठल साखर कारखाना अभिजित पाटील यांच्याकडे गेला आणि पवार साहेबांनी विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांना आपलंसं केलं. त्यामुळे नाराज असणारे भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी सोडून तेलंगणाच्या BRS पक्षात प्रवेश केला. हा झाला आजपर्यंतचा इतिहास. मात्र आजची राजकीय परिस्थिती पाहिली तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल असं दिसतं. कारण या मतदारसंघामध्ये भगीरथ भालके, प्रशांतराव परिचारक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचं बऱ्यापैकी होल्ड आहे. त्यामुळे या तिघांमध्येच लढत होईल असं दिसून येत आहे. यामध्ये भाजपकडून विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांना उमेदवारी मिळाली तर प्रशांतराव परिचारक यांनी काय करायचं असा सवाल आणि राजकीय भीती परिचारकांच्या कार्यकर्त्यामध्ये वाटते. यासाठी मागील काही दिवसांमध्ये कार्यकर्त्यातून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारखे धाडस करून आमदार प्रशांतराव परिचारक यांनी बंडखोरी करावी अशा भावना सोशल मीडियावर सध्या फिरताना दिसत आहेत. त्यासाठी प्रशांतराव परिचारक हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जातील अशी चर्चा सुरू आहे. काल माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रशांतराव परिचारक हे आपली भूमिका स्पष्ट करणार होते.
परंतु राज्यातील विधानसभा निवडणुका पुढे गेल्याने प्रशांतराव परिचारक यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतल्याचे समजते. मित्रांनो, या झाल्या राजकीय घडामोडी. मात्र जनतेच्या असणाऱ्या तीर्थक्षेत्राच्या असणाऱ्या बेरोजगारीच्या समस्या आणि नागरिकांच्या अडचणी कधी सुटणार, या ज्वलंत प्रश्नाचा केवळ राजकीय मुद्दा बनवला जातोय. मात्र मागील 50 वर्षात या समस्या सुटल्याच नाही. खर तर विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे हे सत्ता असून देखील केवळ कागदी घोडे नाचवून MIDC ची घोषणा केली, तर परिचारक यांनी केवळ कागदावर नियोजन केलं. भालकेंचा अजून मार्गच निश्चित नाही. त्यामुळे पंढरीचा विकास आजही राम भरोसे आणि विठ्ठल भरोसे असल्याचं दिसून येत आहे.